मुंबई सुनील कांबळे आणि मी तुषार पवार प्रादेशिक बात ठळक बातम्या छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे एक्क्याण्णवी जयंती राज्यभरात मोठ्या उत्साहानं पण कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करत साजरी नव्या शैक्षणिक धोरणामुळे संशोधन आणि नवीन उपक्रमांना बळकटी मिळणार असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन देशात कोरोना प्रतिबंधक लसीकरण झालेल्या लाभार्थ्यांची संख्या अवघ्या महिनाभरात एक कोटीच्या वर राज्यात कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचं प्रमाण पंच्याण्णव पूर्णांक पाच दशांश टक्के मात्र काल पाच हजार चारशे सत्तावीस नव्या रुग्णांची नोंद राज्याच्या बऱ्याच भागात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे रबी पिकं आणि फळबागांना फटका आणि मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात चारशे पस्तीस अंकांची घसरण छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे एक्क्याण्णव जयंती आज राज्यभरात मोठ्या उत्साहानं पण कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करत साजरी केली जात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या जुन्नर इथल्या शिवनेरी किल्ल्यावर पारंपरिक पद्धतीनं मोजक्या लोकांच्या उपस्थितीत शिवजन्म सोहळा झाला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे उपमुख्यमंत्री अजित पवार पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे या सोहळ्याला उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगभर पोहोचवण्याच शक्यत सर्व प्रयत्न करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी उपस्थितांशी संवाद साधताना दिला मुंबईत महापौर किशोरी पेडणेकर यांनी गेटवे ऑफ इंडिया इथल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन कलि नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातल्या महाराजांच्या पुतळ्याला महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी पुष्पहार अर्पण केला महापालिका मुख्यालयात शिवप्रतिमेचं पूजन करून शिवरायांना अभिनंद अभिवादन कल सिंधुदुर्ग जिल्ह्यात सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवजयंतीचा उत्सव साजरा होत आहे आमदार वैभव नाईक यांनी तिथं जाऊन महाराजांना जिरेटोप अर्पण केला तर भाजपा निलेश राणे यांनी मंदिरात अभिषेक नांदेडमध्ये आज पहाटेपासूनच अश्वरूढ पुतळ्याला विविध पक्ष सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक क्षेत्रातले मान्यवर पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आहेत शहरातल्या शिवाजी महाराज यांच्या अश्वरूड पुतळ्याला आज दुपारी आकाशातून केली पुष्पवृष्टीही उस्मानाबाद इथं श्री साई परिवारानं शिवजय जयंतीच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं बुलडाणा जिल्ह्यातही ठिकठिकाणी कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करून शिवजयंतीचे कार्यक्रम होत आहेत आज सकाळी शहरातल्या महाराजांच्या पुतळ्याला शिवप्रेमींनी मुजरा करत अभिवादन केलं यानिमित्त महिलांसाठी स्पर्धाही आयोजित केल्या होत्या अहमदनगर जिल्ह्यात चौकातल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं पूजन गेलं शहरात बस स्थानकाजवळ असलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला महापौर बाबासाहेब वाकळे यांनी पुष्पहार अर्पण केला जालना शहरासह जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी होत आहे साताऱ्यात प्रतापगड किल्ल्यावर जिल्हा परिषदेच्या वतीनं शिवजयंतीचं आयोजन केलं होतं हिंगोलीत आज पावसानं हजेरी लावल्यानंतरही शिवजयंतीचा उत्साह दिसून आला या निमित्तानं जिल्ह्यात शिवपूजन रक्तदान तसंच गौरव पुरस्कार कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं परभणीत शहरातल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या ठिकाणी आज जयंतीनिमित्त आकर्षक सजावट केली गेली जिल्हाधिकारी दीपक मुगळीकर यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महाराजांना अभिवादन कलि शिवजयंतीनिमित्त नाशिकमध्ये पालखी आणि महानाट्याचं आयोजन केलं होतं आज दिवसभर शहरासह जिल्ह्यात विविध भागात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं गेलं नवं धोरण आत्मनिर्भर भारतासाठी एक महत्वाचं पाऊल आहे यामुळे संशोधन आणि नवीन फुलांना बळकटी मिळणार असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे विश्वभारती विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून ते संबोधित करत होते काही उच्च विद्याभिषित लोक आतंकवादी कारवायांसाठी आपला गुणवत्ता खर्च करत आहेत तर काही उच्च विद्याविभूषित लोकांनी कोरोना काळात आपल्या जीवाची पर्वा न करता अनेकांचे प्राण वाचवण्यासाठी रुग्णालयं आणि प्रयोगशाळांमध्ये स्वतःला झोकून दिलं आहे हा मानसिक आणि विचारांनी कुटुंबातला फरक आहे असंही इथे म्हणाले त्यामुळे प्रत्येकानं कुठल्या वाटेवर जावं हे त्यांच्या वैचारिक जडणघडणीवर अवलंबून असतं असं त्यांनी सांगितलं यावेळी त्यांनी विश्वभारतीच्या गौरवशाली इतिहासाची प्रशंसा केली यावेळी केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल आदी मान्यवर उपस्थित होते देशभरात आतापर्यंत कोरोना प्रतिबंधक लसीकरण झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एक कोटीच्या वर गेल्या अवघ्या महिन्याभरात देशानं हा महिलाचा दगड पार केला काल देशभरात सहा लाख अठ्ठावन्न हजारापेक्षा जास्त लाभार्थ्यांचं लसीकरण झालं देशात कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचा दर सत्त्याण्णव तीन है। काल दहा हजार आठशे शहाण्णव रुग्ण कोरोनामुक्त झाले आतापर्यंत एक कोटी सहा लाख सदुसष्ट हजारापेक्षा जास्त रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत काल तेरा हजार एकशे त्र्याण्णव नव्या बाधितांची नोंद झाली तर सत्त्याण्णव रुग्णांचा मृत्यू झाला सध्या उपचाराधीन रुग्णांची संख्या सातत्यानं कमी होते हे प्रमाण एकूण बाधितांच्या तुलनेत फक्त एक पूर्णांक सत्तावीस शतांश टक्के इतका आहे राज्यात काल दोन हजार पाचशे त्रेचाळीस रुग्ण या कोरोनामुक्त झाले राज्यात आतापर्यंत हजार आठशे चार रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत राज्यातलं रुग्ण बरे होण्याचं प्रमाण पंच्याण्णव पूर्णांक पाच दशांश टक्के झालं आहे काल पाच हजार चारशे सत्तावीस नव्या रुग्णांची नोंद झाली त्यामुळे राज्यातल्या कोविड बाधितांची एकूण संख्या वीस लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे वीस झाली आहे सध्या राज्यभरात चाळीस हजार आठशे अठ्ठावन्न रुग्णांवर उपचार सुरू आहेत काल अडतीस रुग्णांचा मृत्यू झाला राज्यात कोरोनामुळे दगावलेल्या रुग्णांची एकूण संख्या एक्कावन्न हजार सहाशे एकोणसत्तर झाली आहे राज्यात कोरोनाबाधितांची संख्या वाढलेल्या भागात कोरोना विषाणूच्या संरचनेत ब्रिटन दक्षिण आफ्रिका किंवा ब्राझील या देशांमध्ये आढळलेल्या नवीन विषाणू प्रकारासारखा कोणताही बदल दिसून आलेला नाही अमरावती यवतमाळ सातारा पुणे अशा काही जिल्ह्यांमध्ये गेल्या आठवड्यापासून कोविड रुग्णांच्या दैनंदिन संख्येत वाढ होताना दिसते या वाढीची कारणं शोधण्याचा सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहे या भागातल्या कोरोना विषाणूच्या जनुकीय रचनेत काही बदल झाला आहे का या संदर्भातही पाहणी केली जात आहे असं आरोग्य विभागानं स्पष्ट केलं आतापर्यंत अमरावती यवतमाळ सातारा या भागातले प्रत्येकी चार नमुने पुण्याच्या बीजे वैद्यकीय महाविद्यालयात तपासले असून या तपासणी अहवालानुसार या जिल्ह्यांमधल्या विषाणूमध्ये ब्रिटन दक्षिण आफ्रिका किंवा ब्राझील या देशात आढळलेल्या नवीन विषाणू प्रकारासारखा कोणताही बदल दिसून आला नाही पुण्यातले बारा नमुने देखील दे दे या वैद्यकीय महाविद्यालयात तपासले असून यातही जनुकीय क्रमात कोणतेही बदल दिसून आले नाही राज्य सरकारचा वर्ष दोन हजार एकवीस दोन हजार बावीस साठीचा अर्थसंकल्प पुढच्या महिन्याच्या आठ तारखेला सदनात सादर केला जाणार आहे एक मार्च ते अठ्ठावीस पर्यंत हे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू ठेवायची राज्य सरकार इच्छा आहे मात्र सध्या कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे त्याचा आढावा घेतल्यानंतर अधिवेशनाचा कालावधी निश्चित केला जाईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं पहिल्या आठवड्याचं कामकाज निश्चित झालं आहे कामकाज सल्लागार समितीची बैठक येत्या पंचवीस तारखेला होणार आहे त्यानंतर अधिवेशनाच्या कालावधीबाबत निर्णय घेतला जाईल असंही या अधिकाऱ्यांनी सांगितलं या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत कोणालाही कौतुक केलं की बरं वाटतं पाठीवर शाबासकीची थाप बसली की नवा हुरूप मिळतो केलेल्या कामाचा आदर राखला गेला की समाधान हो ना अहो मग आपले जे बांधव दिवस रात्र आपलं शहर स्वच्छ ठेवण्यासाठी जेव्हा पाड मेहनत करतात त्यांचं कौतुक नको का करायला ह्यासाठीच स्वच्छता ॲप डाउनलोड करा तुमच्या अभिप्रायाची कौतुकाची थाप नक्की द्या आणि स्वच्छता सर्वेक्षणात आपल्या शहराला जिंकून द्या स्वच्छ शहर तुमची आमची सगळ्यांचीच जबाबदारी स्वच्छ सर्वेक्षण दोन नगर विकास विभाग महाराष्ट्र शासन प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत राज्याच्या बऱ्याच भागात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे रब्बी पिकं आणि फळबागांना फटका बसत आहे अवकाळी पावसामुळे राज्यातल्या बहुतांशी भागात पिकांचं मोठं नुकसान झालं नाशिक जिल्ह्यात सुमारे दहा हजार हेक्टर क्षेत्रातल्या पिकांचं नुकसान झालं असल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागानं व्यक्त केला आहे सर्वाधिक नुकसान द्राक्ष पिकांचं झालं एकूण वीस हजार क्षेत्रावरची द्राक्षं जवळपास फेकण्याची वेळ आली आहे खालोखाल तीन हजार तीनशे क्षेत्रावरील कांदा आणि अडीच हजार क्षेत्रावरील गहू आणि हरभऱ्याचं नुकसान झालं आहे सर्वाधिक नुकसान निफाड दिंडोरी सटाणा या तालुक्यात झाला आहे लातूर जिल्ह्यात दोन दिवस झालेल्या पावसाचा मोठा फटका तालुक्यातल्या मुरुड भिसे वाघोली या परिसराला बसला या परिसरात वाऱ्यामुळे गहू आडवा झाला अवकाळी पावसामुळे हरभराचे घाटे गळून पडले आहेत ज्वारी आणि गहू आडवा झाला आहे परभणी जिल्ह्यात पहाटेपासून सकाळपर्यंत मेघगर्जनेसह रिमझिम पाऊस पडला दिवसभर ढगाळ वातावरण होतं सकाळी सात वाजेपर्यंत नऊ पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस झाल्याची माहिती हवामान विभागानं दिली अवकाळी पावसामुळे आंब्याच्या फळाला मोठा तडाखा बसला तसंच गहू आणि अन्य पिकांनाही तडाखा बसला उस्मानाबाद जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे फळबागा तसंच रब्बी पिकांचं मोठं नुकसान झालं रब्बी हंगामातल्या ज्वारी हरभरा या पिकांचं तसंच कळंब तालुक्यातल्या शिराढोण परिसरात आंबा मोसंबी पपई या फळबागांचं मोठं नुकसान झालं मुंबई शेअर बाजारातली घसरण चालूच असून आज दिवसखे निर्देशांक चारशे पस्तीस अंकांची घसरण नोंदवत पन्नास हजार आठशे नव्वद अंकांवर बंद झाला राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एकशे सदतीस अंकांची घसरण झाली आणि तो चौदा हजार नऊशे ब्याऐंशी अंकांवर बंद झाला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारीला लोकसभेत आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस साठीचा सा अर्थसंकल्प सादर केला यात देशातल्या मनुष्यबळाला रोजगारक्षम बनवण्याच्या दृष्टीनं कौशल्य विकासासाठी महत्वाच्या तरतुदी केल्या आहेत याविषयी अधिक माहिती देत आहेत राज्याच्या कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाचे सहाय्यक आयुक्त संतोष राऊत केंद्र शासनाच्या दोन हजार एकवीस आणि बावीसच्या युनियन बजेट मध्ये कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मंत्रालय अंतर्गत कौशल्य विकास कार्यक्रमासाठी दोन हजार सातशे पंच्याऐंशी कोटी निधी प्रस्तावित करण्यात आला या निधीच्या माध्यमातून दे देशामध्ये मा दे, जवळपास दहा लाख युवक युवतींना विविध क्षेत्रामध्ये कौशल्य विकास प्रशिक्षण राबवून त्यांना रोजगार किंवा स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रस्तावित आहे स्किल अप्रेंटिसशिप आणि ट्रेनिंग यासाठी जवळपास तीनशे चाळीस कोटीचा निधी सुद्धा प्रस्तावित करण्यात आलेला आहे आणि जवळपास सोळाशे कोटीच्या माध्यमातून देशामध्ये कौशल्यपास कार्यक्रम राबवण्याचे प्रस्तावित आहे भारतीय माहिती सेवेतले वरिष्ठ अधिकारी एन वणुधर रेड्डी यांनी काल आकाशवाणी वृत्त विभागाच्या प्रधान महासंचालक पदाचा पदभार स्वीकारला एन वेणुधर रेड्डी हे भारतीय माहिती सक्त एकोणीश अठ्ठ्याऐंशीच्या अधिकारी आहेत या नियुक्तीआधी रेड्डी अर्थ अर्थमंत्रालयाच्या अंतर्गत गुंतवणूक आणि सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन विभागाच्या सहसचिव पदाची जबाबदारी होती याशिवाय त्यांनी आकाशवाणी आणि दूरदर्शनमध्येही आपली सेवा दिली आहे भंडारा जिल्ह्यातल्या शासकीय रुग्णालयात आग लागून नवजात बालकांचा मृत्यू झाल्याच्या घटनेला रुग्णालयातल्या दोन परिचारिकांचा निष्काळजीपणा कारणीभूत असल्याचं चौकशीत समोर आलं आहे यानंतर या दोन्ही परिचारिकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला असल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली या, या प्रकरणाचा तपास पोलीस उपअधिक्षक स्तरावरच्या पोलिसांकडून जात असल्याचंही देशमुख यांनी ट्विटरवर म्हटलं आह दरम्यान या प्रकरणाची पुन्हा चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी खासदार सुनील मेंढे यांनी केली आहा या प्रकरणी जिल्हा शल्य चिकित्सकासह सात लोकांवर निलंबनाची कार्यवाही केली होती या संदर्भात एकोणचाळीस दिवसांनंतर एफआयआर दाखल करण्यात आला त्यात दोन कंत्राटी कर्मचारी स्मिता आंबिल ढुके आणि शुभांगी साठवणे यांचा समावेश असून दोषी डॉक्टरांना मात्र वाचवण्याचा प्रयत्न होत आहे असा आरोप मेंढे यांनी केला आहे नागपूरजवळ चिंचोळी इथल्या शांतीवन या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती संग्रहालयासाठी केंद्र शासनानं चार कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी वितरित केला आहे या स्मृती संग्रहालयाच्या पुनर्निर्माणासाठी केंद्र शासनानं दोन हजार सोळामध्ये मध्ये सतरा कोटी तीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता त्यापैकी पहिल्या हप्त्याचा चार कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी नोव्हेंबर दोन हजार सोळा मध्ये दिला तर दुसऱ्या हप्त्याचा निधी आता दिला आहे शांतीवन मधल्या संग्रहालयात डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी जतन करून ठेवल्या आहेत याशिवाय बाबासाहेबांच्या खाजगी आयुष्याशी निगडीत चारशेपेक्षा अधिक वस्तू आहेत त्यात बाबासाहेब वापरत असलेले कपडे वकिली करत असताना बॅरिस्टर गाऊन आहे त्यांची हस्तलिखित पत्र ग्रामोफोन छड टेबल खुर्ची पेन टाईप रायटर अशा अनेक वस्तू या संग्रहालयात आहेत या संग्रहालयाचं लोकार्पण सहा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी होईल अशी अपेक्षा डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनचे उपाध्यक्ष अशोक मेंढे यांनी व्यक्त केली बीडमध्ये लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईत माजलगावच्या उपविभागीय अधिकाऱ्याला लाच घेताना पकडलं या अधिकाऱ्यानं वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या गाड्या सुरू ठेवण्यासाठी पासष्ट हजार रुपयांची मागणी केली होती हवामान दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि लगतच्या भागावर आलेला चक्रीय चक्रवात आता विरून गेला आहे उत्तर केरळ किनारपट्टीपासून दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत असलेला हा कमी दाबाचा पट्टा आता दक्षिण गुजरातकडे सरकला आहे कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली तर विदर्भाच्या बऱ्याच भागात किंचित घट झाली राज्याच्या उर्वरित भागात तापमान सरासरी इतकं होतं येत्या दोन दिवसात कोकण मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे विधशाहनं व्यक्त केली आहे बातम्या पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे एक्क्याण्णव जयंती राज्यभरात मोठ्या उत्साहानं पण कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करत साजरी नव्या शैक्षणिक धोरणामुळे संशोधन आणि नवीन उपक्रमांना बळकटी मिळणार असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन देशात कोरोना प्रतिबंधक लसीकरण झालेल्या लाभार्थ्यांची संख्या अवघ्या महिन्याभरात एक कोटीच्या वर राज्यात कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचं प्रमाण पंच्याण्णव पूर्णांक पाच दशांश टक्के मात्र काल पाच हजार चारशे सत्तावीस नव्या रुग्णांची नोंद राज्याच्या बऱ्याच भागात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकं आणि फळबागांना फटका आणि मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात चारशे पस्तीस अंकांची घसरण आकाशवाणीच्या बातम्यांसह जगभरातल्या बातम्या तुम्ही ट्विटरवर एआयआर मुंबई या हँडलवर दिवसभर पाहू शकता याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार